आपण आता काय करू, रेषेचे दोन समान भाग कसे करायचे किंवा कोनाचे दोन भाग कसे करायचे, समान भाग कसे करायचे, किंवा एक रेषा समजा दिली असेल, रेषाखंड दिले असेल तर दोन किंवा दोनपेक्षा जास्त भाग कसं करायचे ते पाहू. सिंपल असं समजा काय एखादा प्रश्न असतो, पाच सेंटीमीटर रेषा काढून त्याचे दोन समान भाग करा. समजा ही रेषाखंड आहे ए आणि बी आणि ह्याचीच लांबी आहे समजा पाच पॉईंट चार सेंटीमीटर आणि याचे दोन समान भाग करा. असा प्रश्न कधी कधी दहावीला एक मार्काला वगैरे विचारतात किंवा दोन मार्काला असा कधी कधी तरी असू शकतो. तर बघा काय करायचं, आपल्याला लगेच समजतं आहे, अर्ध्यापेक्षा समजा अर्ध्या एवढं आहे, हां अर्ध्यापेक्षा काय करायचं थोडंसं जास्त घ्यायचं, अर्ध्यापेक्षा थोडंसं जास्त या बिंदूवर ठेवायचा, वरती मार्किंग करायची, तशीच खालीसुद्धा मार्किंग करायची. ह्याच्यामध्ये बदल न करता बी बिंदूवर ठेवायचा, म्हणजे ह्या बिंदूवर ठेवायचा आणि असा क्रॉस करायचा. बघा इकडे आणि इकडे क्रॉस दिसते, हे दोन्ही बिंदू काय करायचे नंतर जोडून घ्यायचे. हे झाले रेषेचे दोन समान भाग. आता काय करू आपण, एखादा कोन दिला असेल त्या कोनाचे दोन समान भाग कसे करायचे ते पाहू. ह्याच्याच खाली घेऊया. समजा इथं मी काढला एकशे दहाचा कोन काढलेला आहे, तुम्ही मापून काढायचा, तुम्हाला दहावीच्या मुलांना तर काढता आला पाहिजे. हा समजा मी मापून काढलेला आहे एकशे दहा कोन, एकशे दहा जो कोन आहे, हा, आणि याचे काय सांगितलं दोन समान भाग करा. तर काय करायचं, ह्याला समजा नाव दिलं आपण ओ, इकडे नाव देऊया समजा ए, इकडे नाव देऊया समजा बी. काय करायचं, ओ केंद्रावर ठेवून अशी मार्किंग करून घ्यायची. केली मार्किंग, ती बदल न करता ह्या साईडला मार्किंग करायची. काय केलं आपण, इथं मार्किंग केली आणि इथं मार्किंग केली. ह्याच्यामध्ये हा थोडा बदल केला तरी चालतो. आणि हा जो आपण क्रॉस केला इथं ठेवायचं. नंतर काय केलं, इथं ठेवून आपण काय केलं, समजा अशी मार्किंग केली केली. आता इथं बघा हा क्रॉस दिला आहे, इथं ठेवायचं आणि असं काय करायचं, क्रॉस करायचं. आणि हा जो बिंदू क्रॉस होईल तो काय करायचा, मधला जो ओ बिंदू आहे त्याला काय करायचं, जोडायचं. हा झाले एकशे दहा अंश कोनाचे दोन समान भाग. मुलं बोर्डाला काय करतात, समजा एकशे दहा अंशाचा कोन काढला तर बऱ्याचदा असं मी लक्षात केलं बोर्डाला सुपरविजन करताना त्यांना काय वाटतं एकदम सोपा प्रश्न आहे, असा कोन काढतात, पटकन काढतात, अंदाजे माप घेतात आणि असं करतात आणि काय करतात पटकन कोन काढून असं करून असं करून असं करून इथं ठेवतात, इथं ठेवतात आणि पटकन काय करतात जोडून ना मोकळे होतात. इथे ओ ए आणि बी देऊन ना मोकळे होतात. पण बघा मित्रांनो काय असतंय, हा लघु कोन आहे, हा एकशे दहा म्हणजे काय आला पाहिजे, विशाल कोन आला पाहिजे. मग लघु कोणाला आपण प्रश्न काय करतो, एकशे दहा माप दिलेले असताना सुद्धा असं लहान कोन काढतो आणि मग वाट पाहतो मी पेपर बरोबर लिहिला आहे, हा कमीत कमी दोन मार्काला समजायला आणि आपण वाट पाहतो नाही मी प्रश्न बरोबर केला आहे, कोणा दोन समान भाग केले, पण हा कोन एकशे दहाला दिसतो का नाही. म्हणून माप हे घेऊनच काढावं लागतं. आणि एक शिक्षकांना विनंती असेल की बऱ्याचशा सुपरविजनला असं लक्षात आलं आहे की बरेचसे मुलं आपण जेव्हा एंट्री करतो सुपरविजनला तेव्हा असं वाटतंय की सर आम्हाला सांगतील, बरेचसे मुलं विचारतात सर त्रिज्या म्हणजे काय, तेव्हा विचारतात बोर्डाला सर कोन कसं दुभागायचं किंवा परिवर्तुळ कसं काढायचं किंवा अंतवर्तुळ कसं काढायचं तेव्हा विचारतात. म्हणून वर्गातच प्रॅक्टिस करून घ्यावी लागते किंवा करून घ्यावी. तर बघा कोणाचे दोन भाग करताना, कोणाचे दोन समान भाग करताना काय केलं आपण, एकशे दहाचा कोन काढून घेतलेला आहे, कोन काढता आला पाहिजे, नाही तर एखादा तुम्हाला व्हिडिओ बनवून दाखवतो कोन कसा काढायचा. आपण काय एकशे दहाचा कोन काढला, नंतर काय केलं आपण असं घेऊन मार्किंग केलं, अंदाजे जेवढं अंतर असेल ते तेच याच्यानंतर बदल करून थोडासा अंतर घेऊन काय केलं, हे केलं, इथे ठेवून हे केलं. तसंच एका रेषेत दोन समान भाग करताना काय केलं आपण, अर्ध्यापेक्षा थोडंसं जास्त घेऊन काय केलं होतं आपण मार्किंग, जी मार्किंग ह्या साईडने केली तीच खाली पण केली, उचलून न बदल करता इथे ठेवलं होतं, या बाजून घेतलं, या बाजून घेतलं आणि जो क्रॉस घेतला होता हे क्रॉस दोन्ही जोडलं तर या रेषेचे दोन काय होतात समान भाग होतात. आता या दोन समान भागाचे आणि कोण दोन समान केल्याचे ह्याचा पुढं उपयोग होणार आहे आपल्याला, कोणते परिवर्तुळ आणि अंतवर्तुळ करण्यासाठी. बघा आता तुम्हाला मी मागं सांगितलं होतं की कोणाचे दोन भाग केल्यावर आपल्याला अंतवर्तुळ काढता येतं किंवा परिवर्तुळ करण्यासाठी आपल्याला काय करावं लागणार आहे, रेषेचे दोन समान भाग करावे लागणार आहे. आता आपण काय करूया, बी रेषेचे दोन समान भाग करूया. बघा समजा अंदाजे एवढं अर्ध असेल, आपल्याला काय करायचं, अर्ध्यापेक्षा थोडंसं जास्त घ्यायचं, अर्ध्यापेक्षा का या रेषेचे दोन आपल्याला समान भाग करायचे, अर्ध्यापेक्षा थोडंसं जास्त घ्यायचं, घेतलं, याच्यामध्ये बदल करायचा नाही. आता काय कोणत्या बिंदूवर ठेवणार, ए बिंदूवर ठेवणार.
ठेवलं. इकडं पण काय करायचं आपल्याला, इकडं पण मार्किंग करायचे. आता बघा हा क्रॉस दिसतोय आणि हा क्रॉस दिसतोय, हा पटकन जोडून घ्यायचा. जोडला. कोणत्याही दोन बाजू समान करायच्या, दोन भाग समान करायचे. आता आपण हे बाजू करू बी सी, अंदाजे काय असेल एवढं अर्ध असेल, अर्ध्यापेक्षा आपण काय करू थोडंसं जास्त घेऊ, थोडंसं जास्त घेतलं, वरच्या बाजूला मार्किंग करायचं, तसंच खाली पण करायचं मार्किंग. उचलून आता काय करणार आपण शिवरती ठेवणार. केलं मार्किंग. इकडं पण काय करायचं असं मार्किंग करायचं. बघा हा क्रॉस दिसतोय आणि इथं क्रॉस दिसतोय, इथं काय करायचे जोडायचे. खडू आणि हे पेन्सिल करा एकदम परफेक्ट येईल, खडू आणि हे पट्टी असल्यामुळे असं होणार आहे. आता बघा तुम्हाला ही एक रेषा दिसते आणि ही एक रेषा दिसते, इथं दिसतंय बघा, दिसतंय कुठे, ही रेषा आपण काढली, या रेषेचे दोन भाग करताना आणि या रेषे बी आणि सीचे दोन भाग करताना करताय इथं दिसतंय. मग हा बिंदू दिसतोय बघा, हा बिंदू आणि कोणता पण एक बिंदू घ्या, सी घ्या किंवा कोणताही घ्या, हा क्रॉस दिसतोय हा बिंदू सी घ्या किंवा ए घ्या, कोणता पण एक घ्यायचा. हा समजा घेतला आणि आपण काय घेतला सी घेतला, हा कोणता पण ए घ्या, सी घ्या, बी घ्या, कोणता पण आता हा घेतला आणि काय करायचं राऊंड मारायचं. सी घेतला ना, ह्याच्या फळा असल्यामुळे असं होतंय, आपल्याला वहीवर एकदम परफेक्ट काढता येतं. बघा परिवर्तुळ म्हणजे काय, जो तुम्हाला त्रिकोण दिलेला असेल त्याच्या तिन्ही बिंदूमधून पास होऊन जाते. बघा या बिंदूतून पण जाईल, ह्या बिंदूतून पण जाईल आणि ह्या बिंदूतून, त्याला परिवर्तुळ असे सांगतात. त्यासाठी आपल्याला रेषेचे दोन समान भाग करता आले पाहिजेत. आपण या रेषेचे दोन समान भाग केले, आता या दोन रेषेचे घ्या आणि क्रॉस झालेला इथून नंतर घेऊन याला परिवर्तुळ असे म्हणतात. आता अंतवर्तुळ म्हणजे काय, तर आतमध्ये वर्तुळ काढायचे. त्यासाठी आपल्याला कोणाचे दोन भाग करायचे आहे आणि मग आपण कोणाचे दोन भाग करायला शिकलो होतो. आता बघा काय करायचं, इथे ठेवायचं, केलं मार्किंग, ह्याच्यात बदल केला नाही केला तरी आता चालतो, फक्त हे अंतर दोन्ही समान ठेवायचे, इथं काढलं तेवढं इथं ठेवायचे. आता इथं ठेवून केला क्रॉस, तेवढंच अंतर ठेवून इथं ठेवून बघा आता हा जो आहे तो आपण हा बिंदू जोडला की कोणाचे दोन समान भाग होणार.
झाले, बरोबर. अजून दुसरा एक कोणाला दोन समान भाग करायचे, आपण हाच घेऊ. काय करायचं, समजा इथून केलं, इथून ठेवून काय केलं आपण, असं केलं, कोणाचं असं केलं. आता इथून तुम्ही थोडं अंतर बदललं तरी चालेल किंवा नाही तरी चालेल. केलं क्रॉस, तेच इथं ठेवायचं. बघा इथं क्रॉस दिसतोय कुठं, हा बघा, हा आणि हा बिंदू काय करायचा आता आपल्याला जोडायचा. कुठला, हा बिंदू आणि हा बिंदू. आता बघा इथं क्रॉस होतो, इथं क्रॉस झालं बघा, ही रेषा काढल्यामुळे इथं क्रॉस झालं आणि ही रेषा काढल्यामुळे इथं टच होतंय. मग हा बिंदू घ्यायचा आणि कोणताही आतला बिंदू घ्यायचा, कोणताही एक आतला बिंदू घ्या, हा बिंदू घ्यायचा आणि हा बिंदू न घेता कुठला घ्यायचा, हा बिंदू, हा बिंदू घ्या किंवा हा बिंदू घ्या. हे याच्यामुळे असल्यामुळे परफेक्ट येणार नाही, कारण हे हलतंय मागं पुढं जातंय थोडं थोडं. हा बिंदू घ्यायचा, असं तुम्ही काढलं तर या तीनही बिंदूमधून टच होऊन वर्तुळ तुमचं जाईल. अंतवर्तुळ करताना काय करायचं, कोनाचे दोन समान भाग करायचे, कोनाचे दोन भाग, आणि परिवर्तुळ करताना बाजूचे दोन समान भाग करायचे.